विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना अभ्यासत आहोत. त्यामधील सराव संच चार पॉईंट एक आपण त्यातील उदाहरणे बघत आहोत. त्यातील पहिले उदाहरण आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हे दुसरं उदाहरण आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे. त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण एल टी आर. त्रिकोण पी क्यू आरमध्ये पी क्यू बरोबर चार पॉईंट दोन सेंटीमीटर, क्यू आर बरोबर पाच पॉईंट चार सेंटीमीटर, पी आर बरोबर चार पॉईंट आठ सेंटीमीटर आणि पी क्यू छेद एल टी बरोबर तीन छेद चार. तर त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एल टी आरची एल टी आर काढा. आता इथे एक सामायिक शिरोबिंदू असलेल्या दिलेल्या त्रिकोणाच्या बाहेर असलेला असा समरूप त्रिकोण काढायचा आहे आपल्याला. शिरोबिंदू या दोन्ही त्रिकोणांचा समान आहे. तो कुठला आहे? तो आहे आर, कारण पी क्यू आरमध्ये पण आर आहे आणि एल टी आरमध्ये पण आर आहे. म्हणजे हा आर हा काय आहे? सामायिक शिरोबिंदू आहे त्या दोन्ही त्रिकोणाचा. आणि जो दिलेला त्रिकोण आहे त्रिकोण पी क्यू आर याच्या बाहेरचा एक त्रिकोण काढायचा आहे, कारण इथे पी क्यू काय सांगितले? तीन सांगितले आणि एल टी सांगितले चार. म्हणजे पी क्यू आर हा किती असणार आहे? तीन असणार आहे आणि एल टी आर किती असणार आहे? चार असणार आहे. म्हणजे साहजिक L T R L T आरच्या ज्या बाजू आहेत त्या मोठ्या असणार आहेत पी क्यू आरपेक्षा. म्हणजे इथे इथे सांगितले बघा त्याप्रमाणे इथे तुम्ही लक्षात घ्या. इथे त्रिकोण पी क्यू आरच्या बाजू त्रिकोण एल टी आरच्या बाजूपेक्षा लहान आहेत, म्हणजे पी क्यू तीन आणि एल टी चार. आता इथे बघा, मी एक कच्ची आकृती त्यांनी जी माहिती दिलेली आहे की नाही त्या माहितीच्या आधारे मी इथे एक कच्ची आकृती काढून घेतलेली आहे. म्हणजे काय केलेलं आहे मी इथे आर क्यू म्हणजे पी किती दिले क्यू आर त्यांनी पाच पॉईंट चार सेंटीमीटर, म्हणजे इथे जे त्यांनी त्रिकोणाचे जे मापं दिलेले आहेत त्यातली पाच पॉईंट चार सेंटीमीटर ही मोठी बाजू आहे, म्हणून मी आधी ती बाजू ती रेषा काढून घेतली. त्यानंतर मी काय केलेलं आहे की ह्या चार पॉईंट आठ आणि चार पॉईंट दोन सेंटीमीटरचा एक कंस तयार केला, कंस करून घेतला कोण माप कंस कंपासच्या साह्याने आणि मग ह्या रेषा जोडल्या. मग त्यानंतर कंपासमध्ये एक ठराविक अंतर घेऊन हे चार पॉईंट आप मी घेतलेले आहेत, R one, R two, R three आणि आर फोर. कारण आपल्याला काय करायचं आहे इथे ह्या पी क्यू आर त्रिकोणाच्या बाहेरच्या बाजूने एक त्रिकोण काढायचा आहे म्हणून. मग इथे माप घेतल्यानंतर मी काय केलेलं आहे, आर मधून एक परत एक बिन पॉईंट घेऊन एक माप कंस काढलेला आहे. त्या कंसात सेम परत आरवरती ठेवून माप कंस काढलेला आहे आणि मग ह्या आर ह्या बिंदूपासून ह्या बिंदूपर्यंत जे काय माप येतं त्याच्याने हा कंस पूर्ण करून ही रेषा जी आहे टी, हा टी बिंदू इथे हा आर फोरला जोडलेला आहे. तुम्हाला मी आकृती काढूनच दाखवते. आता इथे मी काय केलेलं आहे, आधीच इथे क्यू आर किंवा आर क्यू हा पाच पॉईंट चार घेतलेला आहे. मग आता त्यांनी आपल्याला पी क्यू किती सांगितली आहे, चार पॉईंट दोन सांगितली आहे आणि पी आर सांगितली आहे चार पॉईंट आठ. मग आता इथे मी काय करणार आहे बघा की मी इथे आधी आता चार पॉईंट आठ सेंटीमीटरचं माप घेणार आहे कंपासच्या साहाय्याने. हे बघा इथे, आणि इथे एक असा कंस, हा कंस काढून घेतल्यानंतर एक पी क्यूचा पण कंस काढून घेणार आहे मी. ते माप आहे आपलं चार पॉईंट दोन सेंटीमीटर त्यांनी इथे सांगितलेलं आहे. मग मी आता कंपासच्या साहाय्याने काय करणार आहे, चार पॉईंट दोन माप घेणार आहे आणि क्यू या बिंदूवरती ठेवून चार पॉईंट दोनचा असा कंस तयार करून घेणार. आता हे क्यूवर का ठेवलं तर ते पी क्यूचं माप सांगितलं म्हणून चार पॉईंट दोन ते तसं केलं आणि हे चार पॉईंट आठ कुणाचं सांगितलं, पी आरचं माप सांगितलं. मग आता मी काय करणार आहे तर या दोनही, आता हे जे दोन कंस एकमेकाला जिथे छेदलेले आहेत की नाही, तो बिंदू आहे कुठला आपला पी आपल्याला मिळालेला आहे. मग आता मी काय करणार आहे, हा क्यू बिंदू आणि हा पी बिंदू हे दोघे काय करणार आहे मी इथे जोडून घेणार आहे. आता त्यानंतर हा पी बिंदू आणि हा इथे जो आर बिंदू आहे की नाही तो पण मी इथे जोडून घेतला. आता इथे जोडून घेतल्यानंतर हे पी आर किती मला मिळालेली आहे, ती आहे चार पॉईंट आठ सेंटीमीटर आणि ही पी क्यू किती मिळालेली आहे मला तर ती आहे चार पॉईंट दोन सेंटीमीटर. मिळाली म्हणण्यापेक्षा ती दिलेलीच आहे ऑलरेडी आपल्याला. आता मग मला काय करायचं आहे की हा त्यांनी आपल्याला पी क्यू किती सांगितलेला आहे तीन छेद पी क्यू किती सांगितलं आहे तीन आणि एल टी किती सांगितलं आहे चार, म्हणजे पी क्यू छेद एल टी बरोबर तीन छेद चार आहे. मग आता मी काय करणार आहे, या आर बिंदूतून काय करणार आहे, आता इथे सामायिक जो शिरोबिंदू आहे तो कोणता आहे, आर आहे दोन्ही त्रिकोणाचा, म्हणून या आर बिंदूतून मी काय करणार आहे, इकडे खाली एक रेषा किंवा किरण, एक किरण काढून घेणार आहे. आता या किरणावरती मला काय करायचं आहे, आधी आता हे मी तीन भाग चार भाग करून घेणार आहे या आरचे, कारण तो किती सांगितला आहे तीन छेद चार सांगितले. मग आता कितीही माप घ्या तुम्ही हे तुमच्या अंदाजाने, थोडंसं अंतर जास्त ठेवायचं कारण आपल्याला मग काढायला सोपं पडतं.
हे झालेलं आहे माझे चार भाग तयार, R one, R two, R three आणि आर फोर. मग आता मी काय करणार आहे, तर त्यांनी काय सांगितले, हा पी क्यू म्हणजे हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल, हा पी क्यू किती सांगितले, तीन. मग मी आता काय करणार आहे, तर हा जो क्यू आहे ना, हा क्यू किती आहे, तीन आहे, म्हणून मग ह्या आर थ्रीला तो मी जोडून घेणार आहे इथे. जोडला. आता मला काय करायचं आहे, हा आर आणि आता हा आर फोर किती सांगितला आहे, फोर किती सा तो चार सांगितला आहे, मग तो एल टीला चार सांगितलं. मग आता इथे मला टी बिंदू घ्यावा लागणार आहे. मग हा आता ही रे मग आता हा किरण आहे की नाही, तो मला इथे आता हा पुढे वाढवून घ्यावा लागणार आहे. हा क्यू क्यूपासून पुढे इकडे थोडं वाढवून घेणार घ्यावं लागणार आहे, कारण इथे मला टी बिंदू घ्यायचा आहे म्हणून. मग आता मी काय करणार आहे बघा, आता इथे आता इथे महत्त्वाची हे आहे की हा जो आर आहे की नाही, हा आर थ्री याच्यातनं काय करणार आहे मी, थोडंसं एक ठराविक माप घेऊन हा इथे असा कंस काढून घेणार, काढला. त्यानंतर सेम मी ह्या आरवर फोरवरती पण ठेवून हा कंस इथे काढून घेतला. आता इथे बघा, हा काढून घेतल्यानंतर आता ह्या दोघांमधलं जे अंतर आहे हा आ म्हणजे हे आर टूपासून इथपर्यंतचं या दोन पॉईंटमधलं जे अंतर आहे ते मी काय करणार आहे, ह्या आर थ्रीवरती ठेवून हा कंस असा इथे छेदणार आहे. छेदल्यावरती मी काय करणार आहे, ह्या बिंदूमधून या बिंदूमधून जाईल अशी एक रेषा आर फोरमधून काढून ह्या क्यूला जो किरण काढलेला आहे ना त्याला मी ती जोडणार आहे.
आणि ह्या बिंदूला मी काय नाव देणार आहे इथं? टी. आलं लक्षात? आता इथून पुढे आता ह्या क्यूमधून मी आता काय करायचं आहे आपण, हे जे माप आहे की नाही इथे आपल्याला जे आहे हे आणि हे माप हे समान आहे, हे किती आहे ते मोजायचं आधी. आणि हे मोजल्यानंतर आपण काय करायचं आहे, या क्यूवरती कंपासचं टोक ठेवायचं आणि हा एक इथे कंस काढून घ्यायचा. तर कंस काढल्यानंतर हे जे याचा मध्यबिंदू आहे की नाही त्या मध्यबिंदूतून जाईल अशी या टीमधनं आपण एक रेष या इकडे काढून घ्यायची. म्हणजे हा काय झालेला आहे आपला त्रिकोण एल टी आर इथे आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे आपल्याला कुठले कुठले त्रिकोण मिळालेले आहेत इथे, पी क्यू आर आणि एल टी आर हे दोन त्रिकोण आपल्याला इथे मिळालेले आहेत.